हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता मी फड लावायला आलो होतो. तर फड लावत लावत म्हणलं आता सगळा फड काय लावणं होतं आहे का नाही की बायकोला बोलवून घ्यावं म्हणलं, एवढा फड राहिला आहे लावायचा, कारण आबाळ लय आलं आहे इकडून, नुसत्या इजान हिन लावायला लागली. आता आबाळ फुलं आलं आहे, आता मायला पाऊस येतो का काय की फुल आबाळ आले, इजा ही लावायला लागली. आता ही तो आबाळ आले सगळं असं वरी वरी यायला लागले. इकडल्या साईडनं नाही आला आबाळ, इकडून काहीच नाही, मग तर इकडून सगळं काळं डोम होते यायला लागले आबाळ. काळं धर इजा ही लावायला लागले. इकडल्या साईडकडून लय आले आबाळ. ही साईड जी आहे ती इजा ही लावायला लागाय चालू झाले, गर्दा ही चालू झाले आता शिक. आता मी म्हणलं फड लावून घ्यावा, आता एवढे फडं खाली आहे तर मायला भिजत आहे का काय की पावसानं. आता पावसानं भिजल्यावर मालकाची नुकसान आहे, आपली नुकसान नाही. आता आपली नुकसान क आपली नुकसान कशी असते या की आपले सहाशेच्या बाहेर पडली की ती आप आपली नाही मालकाची झाली, ती आपल्याला त्याचे पैसे भेटतात. मग तर वाटतंय की मालकाचं भिजू नये असं आबाळ आलं की चिखलं तर सध्या पडले, तर आता तिकडं टाकले झाक, तिकडं झाकून टाकले, चिखल तर पडलाय. आणि पाऊस जर पडला तर मग ती चिखल बी थापता येणार नाही, उद्याच्याला सगळी वली जागा होती या. त्याच्यामुळं आज आबाळ आलं, आता काय करावं काय कळना गेले. ह्याच्यावर पालटण मारावं का काय करावं ह्या खिडक्यावर, तर हे आपल्याकडं नसतंय, मालकाकडं असतंय. मग तर मालक बी म्हणले ना गेले पा पालटण फिलटण मारा ह्याच्यावर, तर मालकाची नुकसान म्हणजे असं एवढं जर भी पाऊस जर आला तर ही सगळ्या खिडक्याची आहेत सगळ्या भिजल्या तर लय अवघड होऊन बसतंय. म्हणजे ही सगळ्या खिडकी इटा जी आहेत ती फक्त सगळ्या चिखल जर झाला की तिकडे नेऊन डबल चिखल बनवावं लागतं ह्याचा. मात्र ही असं जर राहिलं तर ह्याच्यावर थेंब पडले तर ही सगळं वरली फिनिशिंग फिनिशिंग सगळी जाती आहे. त्याच्यामुळं काय होतं या, त्याच्यामुळं हे सगळा एक बीट कामाला येत नाही. अशी उभा जर राहिली तर वरून जर पाऊस पडला तर दोन दोन इटा जात्यात ह्या वरल्या, दोन दोन इटा जात्यात फक्त, आणि बाकीच्या खाल्ल्या जी इटा आहेत ते वाचत येतात, म्हणजे मार लागत नाही त्याला, त्याच्यामुळं लागत नाही पाऊस त्याला खालून. ही वर इटा असतात असल्यामुळं वर इटा असल्या की पाऊस लागत नाही ह्याच्यावर. आता ही मात्र करावं लागते. आता मग म्हणलं हे एवढा राहिला या करावा इथपर्यंत, इथून इकडे एवढा राहिला पटकन. आता संध्याकाळची सहा वाजले तर म्हणजे थोडा उजेड आहे, पावणे सहा वाजले तर अजून उजेड झाला नाही. आता बायकोला बोलून घेतलं, आली बायको करू लागल थोडं, दोघं दोघं कोण दोघं करून घेताल आता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, फॉलो करा.